नमस्कार, VishitaMejwaniमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन भाजी घेऊन आलेली आहे. आज आपण रोजच्या भाज्यांपेक्षा थोडी वेगळ्या पद्धतीने एक भाजी बघणार आहोत आणि ही भाजी अगदी करायला सोपी आहे आणि कमी साहित्यात टेस्टी अशी भाजी आपली तयार होते. आणि रोज रोजच्या भाज्या खाऊन जर कंटाळल्या असेल तर तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करू शकता. खायलाही छान लागते, तशीच ही भाजी पौष्टिकही आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. या ठिकाणी आपण गाजराची भाजी बनवत आहोत. यासाठी आपण गाजर घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यानंतर वरचे साल हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यानंतर ते आपल्याला अगदी बारीक असे कट करून घ्यायचे आहे. या भाजीसाठी आपल्याला जास्त कुठलेही साहित्य लागत नाही. या ठिकाणी मी लसूण घेतलेला आहे, तो थोडासा ठेसून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण भाजीला फोडणी करून घेणार आहोत. भाजीसाठी या ठिकाणी मी 3 चमचे तेल घातलं आहे. जिरे, मोहरी, लसूण याची आपण फोडणी करत आहोत. लसूण थोडा परतला की लगेचच आपण यामध्ये गाजर घालून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही कढीपत्ताही घालू शकता, माझ्याकडे नव्हता त्यामुळे या ठिकाणी मी वापरलेला नाहीयेत. गाजर घालून घेतले. त्यानंतर आपण या ठिकाणी लाल तिखट, बेसिक मसाले आपण या ठिकाणी वापरणार आहोत. 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, तसेच अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि पाव चमचा हळद. अगदी कमी साहित्यात टेस्टी अशी भाजी आपली तयार होते. मसाले हे आपण थोडेसे परतवून घेऊ. त्यानंतर राहिलेले गाजर आपण यामध्ये घालून घेणार आहोत. ही भाजी खायला थोडीशी गोडसर लागते, पण कधी कधी नव्हे तुम्ही अशी भाजी ट्राय केली तर ती सर्वांनाच आवडेल. आणि रोज रोजच्या भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, त्यामुळे आपण ही आज नवीन प्रकारची भाजी बघत आहोत. मिक्स करून घेतला आहे आणि झाकण ठेवून आपण एक वाफ काढणार आहोत. त्याआधी चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पटकन तयार होते, जास्त टाईमही आपल्याला लागत नाही. 3 ते 4 मिनिटं आपण एक वाफ काढून घेणार आहोत. भाजी शिजली आहे का नाही ते आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं आहे. आपले गाजर हे अगदी व्यवस्थित शिजलेले आहे.
आता आपण यामध्ये दाण्याचा कूट घालून घेणार आहोत. दाण्याचा कूट घातल्याने भाजी खायलाही खूप टेस्टी लागते. 2 ते 3 चमचे जाडसर असा दाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाणे हे आपण भाजून घेतले होते आणि ते मिक्सरला फिरवून घेतले होते. 2 मिनिटं परत एकदा आपण वाफ काढून घेऊ, जेणेकरून सर्व मसाले हे एकजीव होतील. बघा, आपली भाजी ही तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत टेस्टी अशी भाजी तयार होते. तुम्ही ही भाजी डाळ भातासोबत साईड डिश म्हणूनही बनवू शकता. करायलाही सोपी आहे आणि अगदी नवीन पद्धतीची आहे, त्यामुळे तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. बघा किती छान अशी दिसत आहे ना, तशीच ती खायलाही खूप टेस्टी होते आणि पौष्टिकही आहे. तर तुम्हाला ही गाजराची भाजी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला जर नवनवीन रेसिपीज बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा. तर रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.